त्या दिवशी घरात धामधुमीचं वातावरण होतं. कारण होतं घरातल्या सगळ्यात लाडक्या लेकीचं लग्न ठरलं होतं. आईच्या डोळ्यात अश्रू होते, पण आनंदाचे. बापाच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण मनात थोडी चिंता आणि भीती होती. कारण लग्न म्हटलं की खर्च असतोच ना. पण तो बाप बिनधास्त होता, कारण त्याने आपल्या आयुष्यभराच्या कमाईतला सगळा पैसा समर्थ सहकारी बँकेत ठेवला होता. आपली बँक आहे, आपले लोक आहेत असं म्हणून त्याने ती रक्कम तिथे जमा केली होती आणि आता लग्न जवळ आलं होतं. त्यामुळे आज तो बाप पैसे काढायला बँकेत गेला. सकाळचे साडेदहा वाजले होते. सोलापूरच्या त्या गर्दीच्या रस्त्यावरून चालत होता. बाप बँकेजवळ आला, पण काय बघतो तर शटर खाली घेत होते. त्यांनी वॉचमॅनला विचारलं, काय रे बाई, काय झालंय नेमकं? आज सुट्टी आहे का? वॉचमॅन म्हणाला, नाही हो दादा, पण आता ज आतमध्ये जाऊ नका, नोटीस वाचा. बापाच्या हातात लग्नाचा कागद होता. मनात मुलीचं स्वप्न होतं त्याचबरोबर आणि नोटीस समोर उभा राहिलेला तो बाप होता. नोटीसमध्ये मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, महत्वाची सूचना, आजपासून समर्थ सहकारी बँकेचे सर्व व्यवहार बंद करण्यात आले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. नवीन ठेवी, नवीन पैसे, त्याचबरोबर पैसे काढणे, कर्ज देणे किंवा इतर कुठलेही व्यवहार करता येणार नाही. हे निर्बंध सहा महिन्यापर्यंत लागू राहतील. त्या बापाने ते वाचलं आणि अक्षरशः त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्यांच्या डोळ्यासमोर सगळं फिरू लागलं होतं. लग्नाचे मांडव, सजावट, पाहुणे आणि लेकीच्या चेहऱ्यावरचं हसू, सगळं काही दिनदार होतं. तो बसला तिथेच, हात थरथर करत होता. मनात एकच विचार होता, आता लेकीचं लग्न कसं होणार? मंडळी, हे केवळ एका बापाची गोष्ट नाहीये. ही गोष्ट आहे हजारो ठेवीदारांची, ज्यांचा विश्वास समर्थ सहकारी बँकवर होता आणि आज तो विश्वास डगमगला होता. सोलापूरमधील समर्थ सहकारी बँक ही बँक अनेक वर्षापासून स्थानिक लोकांच्या आर्थिक गरजा पूर्ण करत आहे. पण आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या बँकेवर कारवाई निर्बंध लादले आहेत. हे निर्बंध बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नासच्या कलम पस्तीस ए आणि कलम छप्पन्न अंतर्गत आहेत. आता प्रश्न येतो की हे निर्बंध म्हणजे काय? हे निर्बंध म्हणजे बँकेला सध्या कोणताही सामान्य व्यवहार करता येणार नाही. ना नवीन ठेवी स्वीकारता येतील, ना ठेवीदारांना पैसे देता येतील, ना नवीन कर्ज देता येईल. बँकेचे सर्व व्यवहार थांबले आहेत. प्रत्येक व्यवहारासाठी, म्हणजे अगदी छोटासा व्यवहारासाठी सुद्धा बँकेला आरबीआयची लेखी परवानगी घ्यावी लागेल आणि हे निर्बंध सहा महिन्यापर्यंत लागू राहणार आहेत. आता बघा मंडळी, अशा परिस्थितीत कित्येक सामान्य लोकांची अवस्था काय झाली असेल? एखाद्याने घर बांधायला ठेवलेलं पैसे, एखाद्याने मुलीच्या लग्नासाठी जमा केलेला पैसा, एखाद्याने आजारी आईच्या उपचारासाठी राखून ठेवलेली रक्कम आणि आता त्या सगळ्या ठेवी बँकेत अडकून पडलेल्या आहेत. लोक बँकेच्या बाहेर रांगेत उभा आहेत. काहींच्या डोळ्यात राग, काहींच्या डोळ्यात अश्रू, काहींच्या चेहऱ्यावर फक्त प्रश्न होता.
आमचे पैसे आम्हाला कधी मिळणार? रिझर्व्ह बँकेने दिलेल्या आदेशात स्पष्ट लिहिलं होतं की ही कारवाई बँकेच्या आर्थिक स्थिती व्यवस्थित नसल्यामुळे करण्यात आली आहे. म्हणजेच बँक आपले सर्व व्यवहार पार पाडत नव्हती. बँकेकडे पुरेसा पैसा म्हणजेच लॅबोरेटरी नव्हती. थकबाकीचं कर्ज म्हणजेच एन पी ए वाढली नव्हती. लेखपरीक्षणात काही अनियमितता आढळल्यात. बँकेच्या व्यवस्थापनाने काही नियमित अटी पाळलेल्या नव्हत्या. या सगळ्या कारणामुळे आरबीआयला वाटलं की ठेवीदारांच्या पैशाचं रक्षण करण्यासाठी बँकेचे व्यवहार तात्पुरते थांबवणं हाच योग्य मार्ग आहे. आता अशा वेळी ठेवीदारांनी घाबरायचं कारण नाही. आरबीआयचं आणि सरकारचं एक डिपॉझिट इन्शुरन्स स्कीम असते, डी I C G C नावाचं, आणि त्या अंतर्गत प्रत्येक खातेदाराला पाच लाख लाख रुपयापर्यंतची रक्कम विमा संरक्षण म्हणून मिळते. म्हणजे जर बँक कोलमडली तर त्या जर बँक कोलमडली तर त्या मर्यादेत पैसे तुम्हाला परत मिळतात. पण हेही खरं आहे की मोठ्या रकमा अडकलेल्या लोकांना यातून फारसा दिलासा मिळत नाही. कारण लग्न, घर, उपचार हे खर्च फक्त पाच लाखात होत नाहीत. तर समर्थ सहकारी बँकेच्या या प्रकरणाने पुन्हा एकदा मोठा प्रश्न समोर आला आहे. सरकारी सहकारी बँकेचं व्यवस्थापन, पारदर्शकता आणि जबाबदारीचं काय? लोकांचा विश्वास या बँकेवर असतो, कारण या आपल्याच लोकांच्या बँका असतात. पण जेव्हा त्या व्यवस्थापनात दोष येतात किंवा भ्रष्टाचार, राजकारण, नफ्याची स्पर्धा, तेव्हा सगळ्यात मोठा तोटा कोणाला होतो माहिती आहे? सामान्य ठेवीदाराला. तो आपल्या आयुष्यभराची कमाई ठेवतो आणि एका क्षणात त्याचा आधारच हरवतो. सोलापूर सारख्या शहरात जिथे शेतकरी, कामगार आणि लहान उद्योगपती मेहनतीनं पैसे कमावतात, त्यांच्या पैशावर असा घाव बसला तर त्यांचा परिणाम फक्त आर्थिक नसतो, तो भावनिक आघात असतो. त्या बापासारखं कितीतरी लोक आज सोलापुरात आहेत, जे दररोज बँकेच्या नोटीससमोर उभा राहून एकच विचार करत आहेत, आपले पैसे कधी मिळतील? पण आशा संपलेली नाही. मंडळी, आरबीआयचं निरीक्षण सुरू आहे. बँकेची सुधारणा, तळेबंदी, वसुली या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत. बँकेचे व्यवस्थापन बदलण्याची शक्यता आहे. जर परिस्थिती सुधारली तर हे निर्बंध काही महिन्यात हटवले जाऊ शकतात. तोपर्यंत ठेवीदारांनी संयम ठेवावा, पण आपला आवाज पोचावा प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत आणि आरबीआय पर्यंत. कारण शेवटी बँक, नियम, व्यवहार हे सगळं माणसासाठी असतात, पण माणसाचं आयुष्य नियमामध्ये अडकून जाऊ नये. आज समर्थ सहकारी बँकेसमोर प्रश्न आहे, केवळ पैशाचा नाही तर विश्वासाचा. तो विश्वास पुन्हा जिंकायचा असेल तर व्यवस्थापनाला, सरकारला आणि समाजालाही एकत्र येऊन उत्तर द्यावं लागेल. कारण त्या बाबाच्या डोळ्यात पुन्हा हसू आणावं लागेल, ज्याचं स्वप्न फक्त एवढंच होतं की आपल्या लेकीचं लग्न समर्थपणे व्हावे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.